मी भाजपची राष्ट्रीय नेता असताना सुरेश धस माझ्यावर आरोप कसे करतात? पक्षश्रेष्ठींनी त्यांना समज द्यावी: पंकजा मुंडे. सुरेश धस हे ज्या विषयाचा माझा संबंध नाही त्यामध्ये सातत्यानं माझा उल्लेख करतात. त्यांनी माझ्याविषयी कुठलीही वैयक्तिक टिप्पणी करणे अपेक्षित नाही, पण त्यांनी ते केलं आहे. त्यामुळे मी पक्षश्रेष्ठींकडे त्यांना समज देण्याविषयी विनंती केली होती. मात्र प्रसारमाध्यमांनी सुरेश धसांना समज द्या अशा मथळ्याने बातम्या छापल्या, पण मी प्रत्यक्षात पक्षश्रेष्ठींना विनंती केली होती, असे भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केले. त्या बुधवारी विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या आणि यावेळी त्यांनी सुरेश धस यांच्याविषयी अप्रत्यक्षपणे का होईना पण नाराजीचा सूर बोलून दाखवला. सुरेश धस यांनी माझं नाव घेऊन ज्या चर्चा करतात त्याबाबत मी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना कळवलेलं आहे. त्या विषयात माझा संबंध नाही, त्यामध्ये माझा उल्लेख करणं, कुठलीही टिप्पणी करणं वैयक्तिक अपेक्षित नाही, ती त्यांनी करू नये. पक्षाच्या भूमिकेला ठेच पोहोचू नये म्हणून मी गेले चार ते पाच महिने नागपूर अधिवेशनापासून गप्प बसले, पण आता मी पक्षश्रेष्ठींकडे सुरेश धस यांना समज देण्याची विनंती केली, असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
हे पहा, मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्रकारांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही, कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे उत्तर द्यायचा संबंधच येत नाही. त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आतापर्यंत गप्प बसले. पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी. असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले. त्यांनी अशी हेडिंग दिली की पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी. मी असं नाही म्हणले, मी म्हणले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की समज द्यावी असं आहे.
परंतु त्यांनी असं म्हटलं की प- पक्षविरोधी भूमिका जी आहे तुम्ही तुम्ही पक्षविरोधी सुद्धा भूमिका घेतलेली आहे.
हिंदी हिंदी का विषय नहीं है वो.
निवडणूक निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे. तुम्ही बीडमध्ये असं म्हटलं होतं की एकच उमेदवार भाजपचा आहे, त्यांना
मी ते
तुम्ही धोंडेंना मदत केली असा त्यांचा
कुठेतरी त्यांचा तुम्ही प्रचार नाही.
मी मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा.
आरोप.
आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. अनेक लोक दुसऱ्या पक्षाचे अपक्ष उभे राहिलेले आहेत. डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं नाही, कारण आरोपच चुकीचा आहे.
जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात. आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही. अनेक लोकांनी माझं काम केलं नाही, पण त्या परिस्थितीला, अडचणीला मी मागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले. त्यांनी अशा भूमिका जाहीर मांडणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना मान्य होणार नाही, पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही. त्यांनी निवडून आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी बोलले, पण आज आमचा निकाल कधी लागलाय? नोव्हेंबर, ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय? तेवीस नोव्हेंबर. तेवीस नोव्हेंबर पासून आज बारा मार्च पर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं, कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पीडा होते, तो वाद पक्षाचा समोर येऊ नये म्हणून. आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी, हे खरं आहे आणि या विषय माझ्यापुरता इतकाच आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.